नमस्कार शिक्षक बांधवांनो, शिक्षक संवर्ग 3 बदली प्रक्रिया कशी चालणार पहा. म्हणजेच शिक्षक संवर्ग 2चा बदली टप्पा पूर्ण झालेला आहे आणि आता जिल्हानिहाय संवर्ग 2ची बदली झालेल्या शिक्षकांची यादी CO log इनला 25 जुलैला म्हणजे आजच अपडेट करण्यात येणार आहे. पहा, म्हणजेच या ठिकाणी संवर्ग 2च्या ज्या बदल्या याद्या आहेत त्या आज त्या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहेत. त्यानंतर दिनांक 26/7/2025 रोजी सुधारित रिक्त पदांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यानंतर बदली अधिकार प्राप्त संवर्ग तिचा टप्पा म्हणजे बदली अधिकार प्राप्त संवर्ग तिचा टप्पा म्हणजे संवर्ग 3चा टप्पा त्या ठिकाणी दिनांक 27/7/2025 रोजी सुरू होत आहे. काही अपरिहार्य कारणामुळे त्या ठिकाणी बदल होऊ शकतो, परंतु त्या ठिकाणी खात्रीलायक सूत्रांद्वारे अशी माहिती मिळाली की 27/7/2025 रोजी संवर्ग 3चा या ठिकाणी बदली प्रक्रिया त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. बदली अधिकार प्राप्त असलेल्या शिक्षकांना दिनांक 27/7/2025 ते 30/7/2025 या कालावधीमध्ये म्हणजे खालील लिंकवर अर्ज भरता येईल. पहा, म्हणजेच या ठिकाणी ही जी लिंक आहे आपली, त्या लिंकवरती त्या ठिकाणी 4 दिवस तुम्हाला मुदत दिली जाणार आहे. म्हणजे संवर्ग 3च्या बदल्यांचा त्या ठिकाणी प्रेफरन्स देण्यासाठी बदली अधिकार प्राप्त संवर्ग 3च्या शिक्षकांनी बदलीकरिता प्राधान्यक्रम भरताना खालील मुद्द्यांचा विचार करावा. पहा, आता संवर्ग 3च्या शिक्षकांनी कोणत्या मुद्द्यांचा विचार करावा, सविस्तर मुद्दे त्या ठिकाणी आपण दिलेले आहेत. पहा, ज्या शिक्षकांनी अवघड क्षेत्रात सलग 3 वर्षे सेवा एक किंवा अनेक शाळांवर पूर्ण केलेली आहे अशा शिक्षकांना बदली अधिकार प्राप्त शिक्षक या टप्प्यावर बदलीकरिता अर्ज करता येईल. पहा, म्हणजे ज्या शिक्षकांची अवघड क्षेत्रात सलग 3 वर्षे सेवा झालेली आहे अशा शिक्षकांना त्या ठिकाणी बदली अधिकार प्राप्त शिक्षक टप्प्यावर बदली अर्ज करता येणार आहे. त्यानंतर बदली अधिकार प्राप्त शिक्षकांचा प्राधान्यक्रम हा त्याच्या अवघड क्षेत्रातील सलग सेवेतील रुजू दिनांकावर ठरवण्यात येईल. येथे जिल्हा सेवाज्येष्ठतेचा विचार केला जाणार नाही. त्यानंतर सद्य परिस्थितीत बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना जिल्ह्यातील सामान्यीकरणा व्यतिरिक्त उर्वरित सर्व रिक्त जागा व उर्वरित बदलीपात्र शिक्षकांच्या जागा प्राधान्यक्रम भरण्यासाठी दाखवण्यात येतील. पहा, म्हणजेच या ठिकाणी सामान्यीकरणाव्यतिरिक्त म्हणजे सामान्यीकरणासाठी ज्या जागा आहेत त्या न दाखवता रिक्त जागा आणि उर्वरित बदली पात्र शिक्षकांच्या जागा त्या ठिकाणी दाखवण्यात येतील. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना पोर्टलवर बदलीकरिता होकार यस किंवा नकार नो देण्याची सुविधा उपलब्ध असेल. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी जर बदलीला नकार म्हणजेच नो निवडून आपला फॉर्म सबमिट केला असेल तर त्याची बदली होणार नाही. तसेच ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी त्यांना बदली हवी असल्यामुळे यस निवडून आपला प्राधान्यक्रम दिलेला असेल तर अशा शिक्षकांची बदली त्याच्या प्राधान्यक्रमानुसार करण्यात येईल. जर त्याच्या प्राधान्यक्रमानुसार बदली देणे शक्य न झाल्यास त्याची बदली होणार नाही. If he selected option yes, then he will be transferred as per his choice.
And availability of vacancy, and if no choice available, then he will not get transferred in the intimated round. म्हणजे ज्या शिक्षकांना अवघड क्षेत्रातून बदली नको असेल व असे शिक्षक बदली पात्र असतील तर अशा शिक्षकांनी पसंतीक्रम भरू नये. पहा, ज्या शिक्षकांना अवघड क्षेत्रातून बदली नको असेल असे शिक्षक बदली पात्र असतील तरी देखील त्या शिक्षकांनी पसंतीक्रम भरू नये. तरीसुद्धा आपणास याबद्दल काही शंका असल्यास आपणास पोर्टलवर होकार, येस किंवा नकार देण्याची सुविधा उपलब्ध असेल. जर आपल्याला बदली नको असल्यास नो देऊन फॉर्म सबमिट करावा. येथे प्राधान्यक्रम भरण्याची गरज नाही. यामध्ये आपली बदली होणार नाही. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना बदली हवी असल्यास त्यांनी पोर्टलवर होकार, यस नोंदवून किमान 30 शाळांचा प्राधान्यक्रम भरावा किंवा जर पोर्टलवर 30 प्राधान्यक्रम उपलब्ध नसतील तर पोर्टलवर उपलब्ध असलेल्या जागांचा प्राधान्यक्रम भरून आपला फॉर्म सबमिट करावा. पहा, म्हणजे 30 शाळांचा प्राधान्यक्रम जर नसेल तर जेवढ्या शाळा आहेत तेवढ्या सर्व शाळांचा त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे, प्राधान्यक्रम भरून फॉर्म सबमिट करायचा आहे. आपण बदलीकरता होकार नोंदवल्यामुळे आपल्या प्राधान्यक्रमानुसार शाळा देण्याचा प्रयत्न पोर्टल करेल, परंतु जर आपल्या प्राधान्यक्रमानुसार आपणास शाळा मिळाली नाही तर आपली बदली होणार नाही. परंतु असे शिक्षक जर बदली पात्र यादीत येत असतील, पहा बरं का, परंतु असे शिक्षक जर बदली पात्र यादीत येत असेल तर त्यांची बदली पात्र टप्प्यावर बदली निश्चित केली जाईल. बदली अधिकार प्राप्त शिक्षक हे जर बदली पात्र असतील तर त्यांना प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य आहे. जर अशा शिक्षकाने प्राधान्यक्रम भरला नाही तर ते विस्थापित होतील. पहा, म्हणजे जे बदली अधिकार प्राप्त शिक्षक आहेत ते त्यांना प्राधान्यक्रम भरणे अनिवार्यच आहे आणि जर त्यांनी प्राधान्यक्रम भरला नाही तर ते काय होणार आहेत, विस्थापित होणार आहेत. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी यापूर्वी संवर्ग 1 किंवा संवर्ग 2 मधून बदली अर्ज केलेला असेल परंतु त्या बदली प्रक्रियेमध्ये त्यांना शाळा मिळाली नसेल तर अशा शिक्षकांना पुन्हा बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदली टप्प्यामध्ये बदलीकरिता अर्ज करण्याची सुविधा देण्यात येईल. त्यानंतर बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी पसंतीक्रम देताना पोर्टलवर 30 शाळांपेक्षा जास्त शाळा उपलब्ध असल्यास 30 शाळांचा पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील अथवा जेवढ्या शाळा शिल्लक आहेत तेवढा पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील, अन्यथा आपला फॉर्म सबमिट होणार नाही. त्यानंतर बदली अधिकार प्राप्त शिक्षक अवघड क्षेत्रामध्ये रिक्त जागा किंवा बदलीपात्र शिक्षकांच्या जागा उपलब्ध असल्यास पुन्हा अवघड क्षेत्रामध्ये बदली मागू शकतात. पहा, म्हणजे त्या ठिकाणी बदली अधिकार प्राप्त शिक्षक अवघड क्षेत्रामध्ये रिक्त जागा किंवा बदलीपात्र शिक्षकाच्या जागा उपलब्ध असतील तर तो पुन्हा अवघड क्षेत्रामध्ये बदली मागू शकतो. त्यानंतर बदली अधिकार प्राप्त शिक्षक यादीतील ज्या शिक्षकाची यापूर्वी बदली पती पत्नी एक युनिटमधून घेतलेली आहे किंवा संवर्ग शिक्षक भाग 2 मधून बदली घेतलेली आहे किंवा सध्या कार्यरत असलेल्या क्षेत्रामध्ये पती पत्नींच्या शाळेचे अंतर 30 किलोमीटरच्या आत आहे असे शिक्षक बदली अधिकार प्राप्त शिक्षक या संवर्गातून एक युनिटचा लाभ घेऊ शकतात.
बदली अधिकारप्राप्त शिक्षकांचा जोडीदार जर सर्वसाधारण क्षेत्रामध्ये 30 किलोमीटरच्या आत कार्यरत असेल तरीसुद्धा 1 युनिटचा लाभ घेऊ शकतात. पूर्वानुभवाप्रमाणे प्राधान्यक्रम भरण्याची घाई न करता सर्वप्रथम आपल्या जिल्ह्यातील बदली अधिकारप्राप्त शिक्षकांसाठी जिल्ह्यातील रिक्त जागांची यादी व बदलीपात्र शिक्षकांची यादी प्राधान्यक्रम भरण्याकरता प्रकाशित करण्यात आलेली असेल. सदर यादीचा काळजीपूर्वक अभ्यास करून आपल्या वास्तव्य सेवाज्येष्ठेनुसार व आपल्या यादीतील असलेल्या प्राधान्यक्रम याचा योग्य मेळ लावून आपल्याला त्यातल्या त्यात सोयीची शाळा कोणती मिळू शकते याबाबत योग्य असा अंदाज बांधून त्यानंतर आपला फॉर्म भरावा. अशा शाळांचा UDISE क्रमांक नोंदवून त्याचा प्राधान्यक्रम अगोदर लावून घ्यावा व त्यानंतरच पहिल्याच दिवशी अर्ज सबमिट न करता व शेवटच्या दिवसाचीही वाट न पाहता योग्य तो वेळ घेऊन व्हिन्सेसने दिलेल्या सूचना व शासन निर्णय याचा अभ्यास करूनच आपला प्राधान्यक्रम बदली पोर्टलवर भरून तो सबमिट करावा. म्हणजे अशा पद्धतीचे अत्यंत महत्त्वपूर्ण अशा सूचना या ठिकाणी संवर्ग 3ची जी बदली प्रक्रिया आहे ती बदली प्रक्रिया आता सुरू होणार आहे आणि त्यामुळे संवर्ग 3 शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे हे जे सूचना आहेत त्या सूचना या ठिकाणी आपण शिक्षकांच्या माहितीस्तव त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांना त्या ठिकाणी शेअर करा, कारण की याचा फायदा त्याला त्याच्या जी पोर्टलवरील माहिती आहे ती भरताना त्या ठिकाणी होकार नकार देताना त्याचबरोबर त्याची जो फॉर्म आहे तो फॉर्म या ठिकाणी भरत असताना त्याला नक्कीच त्या ठिकाणी याचा उपयोग होईल. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.